हरे कृष्णा, नमस्कार. मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Angel Number 555, 555 व 5555 याचा खरा अर्थ. तुम्हाला सारखे सारखे 5 55, 555 किंवा 5555 असे नंबर जर तुम्हाला सतत दिसत असतील तर याचा अर्थ काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मग ते कुठेही असो, घड्याळामध्ये 5 वाजून 55 मिनिट झालेत, बिलवरती 5 नंबर दिसतोय, मोबाईलमध्ये 555 हे आकडे दिसत आहेत किंवा कोणाचे लाईक्स 555 दिसत आहेत. अशा प्रकारचे जर एंजल तुम्हाला सतत दिसत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, हा काही योगायोग नाही तर हा देवदूतांचाच म्हणजेच एंजल्सचा एक संदेश असतो. त्याचे संकेत आणि तो आपल्या आयुष्यामध्ये कसे बदल घडवून आणतो हे आपण आज पाहणार आहोत. देवदूत आपल्याशी थेट संवाद साधत नाहीत, म्हणजेच कम्युनिकेशन थेट करत नाहीत, पण ते नंबरमधून आपल्याला काहीतरी संदेश देत असतात. Angel Number 5 हा बदलाचा अंक आहे, म्हणजे चेंजेस. Angel Number 5 आपल्याला काय दर्शवतो? मोठा बदल, नवीन दिशा, स्वातंत्र्य, जुन्या मर्यादा संपणे, जीवनामध्ये नवीन अध्याय सुरू होणे, हे Angel Number 5 आपल्याला सांगत आहे. जुन्या गोष्टी सोडा, नवीन गोष्टी स्वीकारा, तुमच्यासाठी काहीतरी उत्तम येत आहे असं एंजल नंबर आपल्याला सांगत आहेत. जर तुम्ही अडचणीत असाल तर हा नंबर आपल्याला हेच सांगतो की तुम्ही घाबरू नका, तुम्ही यातून सक्सेसफुली बाहेर पडाल. जर तुम्ही कोणत्या तरी मोठ्या अडचणीमध्ये आहात, तिथे तुम्हाला सतत हा नंबर वारंवार दिसत असेल तर समजा की ही जी परिस्थिती आहे ही खूप वेळ नाहीये, लवकरात लवकर यातून आपण बाहेर पडतो. असाच मेसेज आपल्याला Angel's देतात. 5 नंबर दिसतोय, लहान पण महत्वाचा बदल आपल्या आयुष्यामध्ये घडत आहे. 55 नंबर आहे, तो जर सतत दिसतोय तर समजा की निर्णय घ्यायची वेळ आता आली आहे. 555, 3 वेळेला 555 हा जर नंबर दिसतोय तर समजा की मोठा लाईफ चेंज जवळ आला आहे, म्हणजे लाईफमध्ये एक मोठा टर्निंग पॉइंट असणार आहे. खूप खूप चांगल्या गोष्टी पुढे येणार आहेत.
4 टाइम 5 दिसत असेल, 4 टाइम 5 5 5 5 हा नंबर पुन्हा पुन्हा दिसतोय, तुमचे जीवन पूर्णपणे नवीन वळण घेणार आहे. देवदूत हेच सांगत आहेत, भीती सोडा, बदल स्वीकारा. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायामध्ये चिंतेत असाल, अडचणीमध्ये असाल तर हे Angels आपल्याला काय संदेश देत आहेत? नवीन जॉब ऑफर येणार आहे, व्यवसायामध्ये खूप मोठी प्रगती होणार आहे, प्रमोशन होऊ शकतं, नवीन स्किल शिकण्याची संधी. पण लक्षात ठेवा, जुन्या गोष्टी सोडल्याशिवाय नवीन गोष्टी ऍक्सेप्ट करू शकत नाही, आणखीन त्या होतही नाहीत. जुने चुकीचे मार्ग सोडल्याशिवाय नवीन दरवाजे उघडत नाहीत. पैसा आणि आर्थिक संकेत काय सांगतो तर नंबर 5 जर सतत दिसत असेल तर यामध्ये आपल्याला Angels सांगतात की पैशाची हालचाल वाढेल, उत्पन्नाचे मार्ग मोकळे होतील, नवीन मार्ग ओपन होतील. पण एक इशाराही असतो, घाईघाईने गुंतवणूक करू नका, फसवणुकीपासून सावध राहा. हे आपल्याला Angels सांगत असतात. नातेसंबंध आणि प्रेम याबद्दल Angels काय सांगतायत ते पाहूया. जर नात्यामध्ये त्रास चालू असेल, एकमेकांना समजून घेण्याची ताकद नसेल तर Angels काय सांगतात? विषारी नाते संपून जाईल, नवीन व्यक्ती जीवनामध्ये येईल, नात्यामध्ये स्वातंत्र्य मिळेल. अशा प्रकारचे संदेश आपल्याला Angels कडून मिळतात. Angel number 5 थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर हेच सांगतायत की तुम्ही बदल स्वीकारा, नवीन गोष्टी येत आहेत त्या ऍक्सेप्ट करा, त्यामध्ये कुठेही घाबरण्यासारखं काही नाही. हे चेंजेस खूप महत्वाचे आहेत. पण ते चेंजेस कधी होणार आहेत? काही जणांना 5 5 5 असे नंबर्स कंटिन्यू सतत दिसतात, पण हे चेंजेस कधी होतात तर जेव्हा जुन्या गोष्टी आपण सोडतो त्याच वेळेला नवीन गोष्टींचे दरवाजे उघडतात. अशा प्रकारे आपल्याला ते Angels संदेश देत असतात. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा 555 आणि आपल्या नातेवाईक मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.